Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी पोलीस ठाण्यामधील पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ आणि ठाणे अंमलदार खेमनर यांच्या विरोधामध्ये ऑनलाईन तक्रार करून देखील कोणतीही कारवाई न झाल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आरपीआयच्या वतीनं राहुरी पोलीस ठाण्याच्या समोर 25 जानेवारीपासून प्राणांतिक आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. 8 जानेवारी रोजी आरपीआयचे राहुरी तालुका अध्यक्ष विलास साळवे हे त्यांच्या एका नातेवाईकाच्या सोबत राहुरी पोलीस ठाणे या ठिकाणी गेले होते. त्यावेळी त्यांनी ठाणे अंमलदार जानकीराम खेमनर यांच्याकडे गुन्हा रजिस्टर करण्यासाठी ॲट्रॉसिटी कलम लावण्याची मागणी केली होती. यावेळी वर्दीमध्ये नसलेले जीन्स पॅन्ट आणि जॅकेट परिधान केलेले व्यक्ती हा ठाणे अंमलदार कक्षामध्ये येऊन विलास साळवे यांना म्हणाला की तुम्ही कोण, तुमची ॲट्रॉसिटीची कलमांची नोंद करणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, अशी मगरुरीची भाषा करत होता आणि सर्वांना बाहेर हकलवून दिलं होतं. फिर्यादी मुलगी ही अतिशय घाबरलेली होती, तिच्या जवळ थांबण्यासाठी विरोध करत होता. याबाबत ॲट्रॉसिटी अधिनियमांच्या कलम 4 मध्ये ॲट्रॉसिटी कलमांची फिर्याद नाकारणारे पोलीस अधिकारी, ठाणे अंमलदार यांच्यावरती गुन्हा नोंद होण्याबाबत कलम 4 मध्ये तरतूद आहे. विलास साळवे यांनी सदर कलम 4 नुसार पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी श्रीरामपूर आणि राहुरी पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन दिले. विलास साळवे यांची फिर्याद नोंद करण्यासाठी जाणीवपूर्वक विलंब केला जात आहे. तसेच कायद्याचा भंग करणारे राहुरी पोलीस ठाण्यामधील पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ आणि ठाणे अंमलदार जानकीराम खेमनर यांच्यावरती ॲट्रॉसिटी कलम 4 अंतर्गत गुन्ह्याची नोंद न होण्यासाठी त्यांना पाठीशी घातलं जात आहे. कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे. सदर फिर्याद तात्काळ नोंद करण्यात यावी. फिर्याद नोंद करण्याच्या विलंबासाठी विलास साळवे हे जबाबदार राहणार नाही, अन्यथा राज्य पोलीस प्राधिकरण, मानवी हक्क आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे देखील दाद मागावी लागेल. या प्रकरणी ॲट्रॉसिटी कलम 4 नुसार फिर्याद दाखल करण्यासाठी विलास साळवे यांनी 25 जानेवारीपासून राहुरी पोलीस ठाण्याच्या समोर प्राणांतिक आमरण उपोषण सुरू केलं आहे. केवळ पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी आहेत म्हणून त्यांनी गुन्हा करूनही त्यांना पाठीशी घालू नये. कायद्याची अंमलबजावणी ही पारदर्शकपणे करण्यात यावी, असं विलास साळवे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय.
या प्रसंगी आरपीआयचे प्रवीण लोखंडे, सुनील चांदणे, सागर साळवे, अनिल देशमुख, बबन साळवे, रवींद्र जाधव, किरण साळवे, पप्पू कर्डक, दादू साळवे, रॉबर्ट शॅम्युअल, राजेंद्र विधाटे, रवींद्र कर्डक, अजित इनामदार, आप्पासाहेब ढूस, बंटी हिवाळे, कासिम पठाण, दादासाहेब पवार, नवीन साळवे, रितेश गुजर, प्रशांत बनसोडे, हौशीनाथ पवार, विकास पडघलमल, धनराज गाडे, राजेश बागुल, सुरेंद्र सांगळे, महिला आघाडी तालुकाध्यक्षा स्नेहल सांगळे, वर्षा वाचकर, माया पठारे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी पोलीस स्टेशनचे PSI समाधान फडोळ आणि पोलीस हवालदार खेमनर यांच्यावर कलम 4 नुसार ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आज दिनांक 25/1/2024 रोजी आम्ही उपोषणास बसलो असताना आम्हाला पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं निवेदन आलं नाही, नोटीस आलं नाही का उपोषणापासून प्रवृत्त व्हावं म्हणून, किंवा कुठल्याही कर्मचाऱ्यांनी आमची इथं दखल घेतली नाही. त्यामुळं जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जर कुठल्याही प्रकारची दखल घेत नसली तर सर्वप्रथम आम्ही पोलीस प्रशासनाचा निषेध करतो आणि जो समाधान पडोळ PSI आहे याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत आणि खेमनरवर यांच्यावर दोघांवरही ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे. आणि कुठल्याही प्रकारचे त्यांनी आत्तापर्यंत DYSP Shivpunje साहेब यांनी कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. त्यांनी आम्हाची दखल घेऊन तात्काळ आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला पोलीस महानिरीक्षक साहेब यांच्याकडं तक्रार घेऊन जावं लागन, एवढंच मी सांगतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.